या संदर्भात आपण आत्ताच एक तासापूर्वी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली, ज्या बैठकीत आपण स्वतः हजर होतात, धर्मदाय आयुक्त होते, धर्मदाय आयुक्तातले कार्यालयातले सुप्रिटेंडंट होते, सर्व मेजर हॉस्पिटल्सचे रिप्रेझेंटेटिव्ह होते. या कार्यालय त्या त्या बैठकीत एल एन जे डीचे अधिकारी होते, मंत्री महोदय होते आणि त्या बैठकीत आपण या सगळ्या बाबतींवरती चर्चा केली. आपण विधान भवनात मी काही गोष्टी या माध्यमातून सभागृहाला अवगत करू इच्छितो, कारण अधिवेशन चालू असतानाच ही बैठक बैठक आपण घेतली आहे. आपण आता विधान भवनात एक सेल निर्माण करणार आहोत, ज्या सेलमध्ये आपले जे आमदार आहेत त्यांच्याकडे येणाऱ्या तक्रारी किंवा त्यांनी एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखाद्या पेशंटला ऍडमिट करण्यासंदर्भात सांगितलं असेल आणि ते जर पूर्तता झाली नसेल तर ही सेल त्या विषयाची पुढची कारवाई करून त्या आमदाराला सहकार्य प्राप्त करून देईल. नंबर एक. नंबर दोन, मी आज शासनाला असे निर्देश देत आहे की महाराष्ट्रात पाचशे छप्पन धर्मदाय आयुक्तांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येणारे हॉस्पिटल्स आहेत. या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये त्वरित एक फलक लागायला पाहिजे आणि तो प्रॉमिनंट जागेवरती लागायला पाहिजे आणि त्या फलकावर त्या हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या आरक्षित बेड्स एकूण किती, त्या दिवशी किती बेड्स भरलेले आहेत आणि किती रिकाम्या आहेत, ही माहिती प्रत्येक रुग्णालयात यायला पाहिजे आणि या निर्देशाचं पालन त्वरित व्हायला पाहिजे.